शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, Vachu Anande, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, Vachu Anande.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या साहित्य वाचकांचं मनपूर्वक स्वागत. कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे येऊ शक्काल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे येऊ शक्काल. असं म्हणत म्हणत लालित्य आणि वास्तव यांचा संगम ज्यांनी आपल्या साहित्यकृतींमधनं घडवला आणि आपल्या मातृभूमीला, आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या मराठी भाषेला अनमोल अशी देणगी दिली, भाषेची संस्कृती दिली, असे पद्मभूषण कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांच्या साहित्याला समर्पित आजचा हा भाग. त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत प्रख्यात अभिनेत्री आणि गायिका फैय्याज शेख आणि प्रख्यात अभिनेते डॉक्टर गिरीश ओक. नमस्कार. आपल्या दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदेमध्ये. सुरुवात आपल्याला शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या नाटकांनी करायची आहे. ययाती आणि देवयानी म्हणजे पौराणिक संदर्भ असलेलं एक नाटक होतं की ज्यामध्ये कचाचं देवयानीवर निरपेक्ष असं प्रेम आहे आणि तोच या नाटकाचा मुख्य गाभा आहे असं म्हटलं जातं. त्यामध्ये कच आणि देवयानी यांचा एक छान असा संवाद आहे की जिथे तो त्याचं प्रेम व्यक्त करतोय पुन्हा एकदा देवयानीवरचं, आणि तो प्रसंग आता आपण वाचणार आहोत.
होय देवयानी, तुझ्यासाठी. अजूनही तुझ्यावर माझं प्रेम आहे म्हणून तुझ्यासाठी.
देवी, तू शाप ययातीला नाही दिलास, स्वतःला दिलास. ययातीच्या यौवनाची तू हत्या केली नाहीस, हत्या केली आहेस ती स्वतःमधल्या माणसाची. विद्रूप तू झाली आहेस. या क्षणाला तू इतकी कुरूप, इतकी भेसूर, इतकी अमंगळ दिसते आहेस की नरकाचे रखवालदार देखील भयभीत होऊन तुझ्यापासून दूर पळून जातील. म्हणून तुझा अपमान करण्यासाठी नव्हे, तर तुझं रक्षण करण्यासाठी मी संजीवनी मंत्राचा उपयोग करणार आहे.
माझ्या संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर नाही कचदेव, आणि कुणावरही नाही आहे. माझ्या समाधानासाठी साऱ्या जगाशीच नाही तर प्रत्यक्ष परमेश्वराशी सुद्धा संग्राम करायला मी तयार आहे.
परमेश्वराशी संग्राम तू केला आहेस, यापुढेही करशील, पण माझ्याशी मात्र करू शकणार नाहीस.
करीन, हजारदा करीन. कचदेव, तुमचं माझं नातं तुटलं, मी केव्हाच तोडलंय ते. या माझ्या राज्यात, माझ्या राजवाड्यात तुम्ही जर माझी अशी अवहेलना करणार असाल तर प्रतिहार.
कोणीही माझ्या अंगाला हात लावू शकणार नाही आणि कोणताही प्रतिहार किंवा सेवक तुझ्यासारख्या उन्मत्त स्त्रीची आज्ञा पालन करणार नाही.
कचदेव.
तू म्हणालीस ययाती एकटा आहे, पण तो एकटा नाही हे तू आता बघितलं आहेस. दुःख एकाकी नसतं देवयानी, एकाकी असतो तो अहंकार. माणुसकीचा साक्षात्कार झालेली शर्मिष्ठा, विदूषकासारखी माणसं दुःखाच्या भोवती कडं करून उभी राहतात. तुझ्यासारखी माणसं मात्र अहंकाराच्या आणि क्रोधाच्या काळ्या शार पहाडावर पंख जळालेल्या गरुडासारखी तडफडत असतात, अगदी एकटी. सांग, आपण एकटे निराधार आहोत असं तुला वाटत नाही?
हो, मला वाटतंय.
कोणत्याही दुःखापेक्षा हे दुःख अधिक मोठं आहे. यातून तुला मुक्त करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तू कितीही म्हटलंस तरी तुझं आणि माझं नातं कधीही तुटणार नाही. जीवनाच्या मार्गावर स्वच्छंदानं भ्रमण करताना मी अनेक देवळांच्या दाराशी उभा राहिलो, अनेक माणसांची आणि कल्पनांची भक्तीनं उपासना केली, पण जीवाभावानं मी प्रेम केलं ते देवयानी फक्त तुझ्यावर, फक्त तुझ्यावर.
कचदेव, या घटकेला तुमचा मला क्रोध हवा आहे. माझ्या क्रोधावर कुणाचा तरी क्रोध आदळावा आणि त्या आघातातून निघणाऱ्या ठिणग्यांचा माझ्यावर पाऊस पडावा असं वाटतंय मला कचदेव. मला शिव्या द्या, शाप द्या, कोणत्याही लोखंडाचा प्रहार मी छातीवर घ्यायला तयार आहे कचदेव. मला हवा आहे तो, पण पण हे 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 असं बोलून माझा चेंदा मेंदा करू नका कचदेव.
हाच तुझ्या मुक्ततेचा क्षण आहे. अहंकाराच्या विषारी विळख्यातून तुझं अंतःकरण बाहेर पडतं आहे. डोळ्यातलं ते पाणी अडवू नकोस, लपवू नकोस.
देवाच्या दयेचे थेंब आहेत ते. मान उचलून माझ्याकडे बघ, बघ, तुझं मघाचं अमंगळ रूप आता नाहीसं झालं आहे. आश्रमवनाच्या लताकुंजातून निसर्गाच्या एखाद्या प्रसन्न शक्तीप्रमाणे संचार करणारी ती पूर्वीची देवयानी मला पुन्हा समोर दिसते आहे.
कचदेव, एका भयान स्वप्नातनं मी जागी झाली असं वाटतंय मला.
देवी, माझ्याशी पतीचं नातं जोडावं अशी तुझी इच्छा होती, पण ती मला सफल करता आली नाही. कुठलंही बंधन नसलेलं मैत्रीचं प्रेम अनेक बंधनात ओवलेल्या वैवाहिक प्रेमापेक्षा श्रेष्ठ, फार अधिक श्रेष्ठ आहे असं मी मानतो. हे प्रेम मी तुला आणि फक्त तुलाच दिलं आहे. तू काहीही म्हटलंस तरी कच देवयानी हा समास काळालाही तोडता येणार नाही. तू हे नातं मनपूर्वक स्वीकारलं असतंस तर ययातीबरोबर तुला सुखानं संसार करता आला असता, पण तसं घडलं नाही. या अलौकिक प्रेमाची जात तू जाणली नाहीस. त्याचा निळा पिसारा कापून त्याला विवाहाच्या पिंजऱ्यात अडकवण्याचा तू प्रयत्न केलास, तो यशस्वी झाला नाही. तेव्हा तुला वाटलं आपला अपमान झाला. आधीच उग्र असलेला तुझा अहंकार दुखावला, जखमी झाला. त्यानं तुझ्या अवघ्या जीवनावरती आपल्या स्वामित्वाचं निशाण लावलं. तुझा संसार उधळला. ययातीला अधःपाताच्या गर्तेकडे लोटलं आणि आज त्याचा बळीही घेतला. वणव्याच्या जाळाप्रमाणे जे वाटेत येईल त्याची राख रांगोळी केली त्या अहंकारानं. शर्मिष्ठेची, ययातीची आणि अखेर तुझीही.
होय, माझीही, त्यांच्यापेक्षा माझीच अधिक. पण मला आता उमजलंय कचदेव. चहूकडून मला चेंगरणारे काळोखाचे चिरे आता हलके हलके दूर होत आहेत. पलीकडचा लाल सोनेरी उजेड मला दिसू लागलाय कचदेव. पण कचदेव, मला एकच सांगा, कृपा करून खरं सांगा, माझं सांत्वन करण्यासाठी नाही तर मनापासनं, मनापासनं तुम्हाला अजूनही माझ्याविषयी आपुलकी वाटते? हा, मांगांकडनं माझं मस्तक तोडलं आणि माणसाच्या जातीला काळीमा लावणारी एक कृत्या म्हणून माझं धड नगरच्या वेशीवर टांगून दिलं, तरी देखील माझ्या पापाचं पुरेसं शासन मिळालंय असं होणार नाही कचदेव, होणार नाही. आणि आणि तरीही तुम्ही माझ्यावर प्रेम करता.
होय, पूर्वीपेक्षाही जास्त.
कचदेव,
ज्याला कोणतेही पाश नाहीत, ज्यात कोणत्याही अपेक्षा नाहीत, ज्याला वासनेचा स्पर्श होत नाही आणि परस्परांच्या जीवनकोशात आक्रमण करण्याची ज्याला तिळमात्र लालसा नाही, असं प्रेम आहे हे. याच प्रेमासाठी वडिलांच्या पायावर हात ठेवून केलेली प्रतिज्ञा मी आज मोडणार आहे. संजीवनी मंत्राचा पहिला आणि शेवटचा उपयोग करणार आहे.
कचदेवयानी, कचदेवयानी.
शर्मिष्ठे, विदूषका, मी मंत्रोच्चार करीत आहे. उठा आणि परमेश्वराची प्रार्थना करा की हा मंत्रयज्ञ सफल हो. देवयानी, तू सुद्धा.
मी?
होय, तूही.
पण कचदेव, खरं तर या पापकृत्याची मीच जन्मदात्री आहे. माझी प्रार्थना परमेश्वरापर्यंत पोचायची नाही. तुमच्या मंत्रयज्ञात असुरासारखी व्यत्यय मात्र आणेल ती.
असं होणार नाही. तुझ्या अहंकाराचं आणि त्यातून निर्माण झालेल्या क्रोधाचं या शुभ घटकेला विसर्जन होत आहे. परमेश्वरासंबंधी शंका बाळगू नकोस. जे मनानं येतील त्यांच्यासाठी त्याच्या कृपेची दारं सदैव मोकळी आहेत. देवी, केवळ ययातीच्या नव्हे तर तुझ्याही पुनर्जन्माचा हा मंगल क्षण आहे. जोड हात जोड आणि ययातीसाठी, माझ्या मंत्राच्या यशासाठी आणि स्वतःच्या हितासाठी ईश्वराची प्रार्थना कर.
हो, करते.
सर्वात्मका सर्वेश्वरा गंगाधरा शिवसुंदरा, गंगाधरा शिवसुंदरा, जे जे जगी जगते तया, माझे म्हणा करुणा करा, सर्वात्मका सर्वेश्वरा. आदित्यया तिमिरात व्हा, ऋग्वेदया हृदयात व्हा, सृजनत्व द्या, द्या आर्यता, अनुदारता दुरिताहरा. उठ ययाती, उठ. तुझ्या शरीरातील वृद्धत्व नाहीसं झालं आहे.
सर्व व्याधीतून तू मुक्त झाला आहेस. तू पुन्हा पूर्वीसारखा तरुण, तेजस्वी, रूपवान आणि बलसंपन्न झाला आहेस. सर्व चराचर विश्वाला आपल्या हृदयाशी धरणाऱ्या त्या सनातनाच्या कृपेनं देवयानीनं दिलेला शाप तुझ्या देहावरून, मनावरून आणि जीवनावरून बाजूला होत आहे. दशदिशात वास्तव्य करणाऱ्या हे अष्टपालांनो, पृथ्वीवरच्या मातीला पावन करणाऱ्या हे पार्थिव तत्वांनो, आकाशावर अधिपत्य गाजवणाऱ्या हे प्रकाश देवतांनो, हृदयस्थ उच्चारांना प्रकट झालेल्या माझ्या संजीवनी मंत्राला आपल्या विविध दयाशील शक्तीचा आशीर्वाद द्या आणि त्याचे आवाहन फलद्रूप करा. सेमम नो अध्वरम यज, सेमम नो अध्वरम यज, सेमम नो अध्वरम यज.
वाचू आनंदे.
आता कळलं की ते का असं म्हणत असतील. म्हणजे त्यांनी असं म्हटलंय कुसुमाग्रजांनी, शिरवाडकरांनी, की मी अनेक नाटकं लिहिली, पण नाट्यलेखनाचं सूत्र जर मला कुठे सापडलं असेल की मी नाटक लिहू शकतो, तर ते ययाती आणि देवयानीमुळे. खरोखर ती भाषा, ती शैली आणि पौराणिक संदर्भातलं नाटक असल्यामुळे तो काळ आणणं रंगभूमीवर, त्याच्यासाठीच ते केलं गेलेलं लेखन असेल, हे सगळं सगळं उतरतं त्याच्यामध्ये. आणि म्हणून ते का असं म्हणत असतील नाट्य लेखनाचं सूत्र, ते आपल्याला ऐकूनच कळतं. <laughs> थांब सहेली या कविता संग्रहातली रिटायर परमेश्वर अशा नावाची कविता.
परमेश्वर तसा रिटायर झालाच आहे. आज झाला नसला तर उद्या होणार आहे. पण वयाची साठी ओलांडली म्हणून नव्हे. काय नाव? परमेश्वर. हे म्हणजे परमेश्वर. परवा तो मला दिसला रेव्हेन्यूच्या कचेरीत पेन्शनसाठी जन्मतारखेचा दाखला मागताना. कारकून त्याला पुन्हा पुन्हा सांगत होता, तुझ्या जन्माची नोंद येथे नाही. तुझा जन्मसन कोणता? मला माहीत नाही, तो उत्तरला. इतर कोणाला? कोणालाच माहीत नाही. तुझ्या आईबापांना तरी? मला आईबाप नाहीत. मग तू काय झाडासारखा जमिनीतून उगवला? नाही, मी कोणातूनच उगवलो नाही. माझ्यातून सारे उगवले आहेत. तू फॉरेस्टवाला आहेस? मी सर्वच खात्यात आहे. आश्चर्य आहे. तुझं वय?
मला मोजता येणार नाही, पण तुला पैसे पडतील. हो, मग इथे 100च्या 10 नोटा ठेवा, मग दाखला देईन. पण माझ्याजवळ पैसे नाहीत. कुठून तरी आणा. कोणाकडून? तुझे असंख्य भक्त आहेत, ते माझ्याकडे मागणारे आहेत, मी त्यांच्याकडे मागत नाही. तुझी जात म्हणजे सवर्ण की शेका वा भटक्या विमुक्त? धर्म? मला धर्म नाही. म्हणजे आमच्या धर्मातीत लोकशाहीसारखं हे बरं आहे तुझं. ठीकच. निदान कुणाचं सर्टिफिकेट आणा. कशाबद्दल? मी तुम्हाला ओळखतो असं. एखादा गॅझेटेड ऑफिसर पहा. माझी ओळख नाही. मग गावातल्या एखाद्या मोठ्या माणसाचं तरी आणा. असं कोण आहे? तुम्ही त्या डॉक्टरांकडे जा, ते देतील. पण मला काहीच झालेलं नाही. अहो, ते डॉक्टर प्रसिद्ध नट आहेत. ओह, त्यांनी तर मला रिटायर होण्याचा आदेश दिलाय. मग तेच सर्टिफिकेट देतील, कारण त्यांचीच मागणी आहे ती. <laughs>
वस्तुस्थिती. <laughs> त्यांचा म्हणजे सुरुवातीचे काही काव्यसंग्रह विशाखा किंवा जीवनलहरी किंवा जाईचा कुंज असे कविता संग्रह सुद्धा प्रसिद्ध झाले. म्हणजे आता या सगळ्या कविता गेल्या काही भागांपासून कुसुमाग्रजांच्या मी सुद्धा ऐकते. त्यांची विद्यार्थ्यांना पहिली ओळख कदाचित ओळखलत का सर मला या कणा नावाच्या कवितेनी झालेली असेल आणि त्यानंतर मग कुसुमाग्रज या व्यक्तीबद्दल आणि त्यांच्या लेखनाबद्दलचं आकर्षण आपलं वाढत गेलं. पण हे फक्त त्या त्या पिढीपुरतंच मर्यादित नव्हतं. तर बघा, पुलंनी विशाखाचे दिवसमध्ये एक होते कुसुमाग्रज या शीर्षकाखाली त्यांच्याबद्दल काही लिहिलेलं आहे, त्यातला काही भाग मी तुम्हाला वाचून दाखवते. पुलं असं म्हणतात कुसुमाग्रजांबद्दल, माझे तारुण्य जन्माला आले ते कुसुमाग्रजांनी मराठी साहित्याच्या आकाशात सोडलेल्या विशाखा नक्षत्रावर. माझ्या अंतःकरणातल्या स्वरकोशात जसे बालगंधर्व गातच असतात तसे कुसुमाग्रज कविता म्हणतच नांदत असतात.
वा,
वा, छान.
खरं. <laughs> सामाजिक आशयावर सुद्धा त्यांनी अनेक कविता केल्या. म्हणजे अनेक चळवळींचे ते प्रणेते होते, अनेक चळवळींमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला होता. कदाचित तिथे कुठेतरी त्यांना तो धागा मिळाला असेल आणि मग त्यानंतर सामाजिक आशयावरच्या अनेक कविता त्यांच्या पुढे आल्या. त्यातलीच एक कविता आहे गाभारा.
दर्शनाला आलात या, पण ह्या देवालयात सध्या देव नाही.
गाभारा आहे, चांदीचं मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे, याचंही दर्शन घ्यायला हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलं तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही. एकदा होता तो तिथे. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर 12ला जेवायचा, 2 तास वामकुक्षी घ्यायचा, सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांच्या राशी, माणिक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर गाजत होते, रेशमी साड्या टेरींचे सूट समोर दुमडत होते, बँकेतील हिशेब हरणाच्या गतीनं बागडत होते. सारं काही घडत होतं हवं तसं. पण एके दिवशी, एके दिवशी आमचं दुर्दैव, उत्तर दाराजवळ अडवलेला कुणी एक भडंग महारोगी तार स्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. आणि काकड आरतीला पहाटे आम्ही पाहतो तो गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे. परत कदाचित येईलही, पण महारोग्यांच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यावा की नाही याचा विचार करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. जयपूरला पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या ना. तसं म्हटलं तर गाभाऱ्याचंच महत्त्व अंतिम असतं. गाभारा सलामत, देव 50.
<laughs>
Vachu Anande.
म्हणजे हे सगळं अनुभवलेलं त्यांनी, स्वतः आधी अनुभवलं आणि मग त्याचं चित्रण केलेलं आहे.
मग
की नुसतीच कविता करायची, नुसतंच मला भाष्य करायचं त्या समाजातल्या अनेक अनिष्ट प्रथांवर, असं नाही, तर त्यांनी ते बघितलं, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, चळवळी निर्माण केल्या आणि मग त्यांनी ते लिहिलेलं आहे. स्वानुभवातनं आलेली कविता आहे असं आपण म्हणूया त्याला. पुढची एक कविता आहे ती थोडीशी आगळी वेगळी आहे. म्हणजे अशा सगळ्या वेगवेगळ्या आशयांवरच्या कविता ऐकत असताना सहजीवनावरची एक फार सात्विक कविता म्हणूया आपण त्यांनी केलेली आहे. आणि कसं असतं सहजीवन, कसं फुलत जातं एकमेकांच्या साथीनी, अशा आशयाची ती कविता. कवितेचं नाव आहे सातवा.
चमच्यांच्या स्टँडवर 7 चमचे होते. चमच्यांच्या स्टँडवर 7 चमचे होते. एक चमचा एक दिवशी गहाळ झाला. एक चमचा एक दिवशी गहाळ झाला. मग उरलेल्या 6च्या गळ्यातनं प्रथमच अनावर हुंदका फुटला. अनावर हुंदका फुटला, ती असती तर, असे ते उद्गारले.
ती असती तर ते उद्गारले तो हरवला नसता. ती असती तर तो हरवला नसता. मग मीही अनावरपणे सातवा चमचा झालो हो. मीही अनावरपणे सातवा चमचा झालो आणि त्याची रिकामी जागा घेऊन सहाच्या हुंदक्यात सामील झालो आणि पुटपुटलो. सहांच्या हुंदक्यात सामील झालो आणि पुटपुटलो. खरं आहे मित्रांनो, ती असती तर मी हरवलोच नसतो. खरं आहे मित्रांनो, ती असती तर मी हरवलोच नसतो, मी हरवलोच नसतो.
आहा, फार कमी शब्दांमध्ये समर्पक असं काही लिहून गेले कुसुमाग्रज. आणि आजही कोणत्याही सहजीवनाला ते साजेसं असंच आहे. <laughs> जेव्हा जेव्हा कुसुमाग्रज असं म्हटलं जातं तेव्हा तेव्हा आपण मराठी भाषा गौरव दिन असं म्हणतो किंवा मराठी भाषेचा गौरव साजरा होतो त्यांच्या साहित्यातनं. आणि म्हणून मराठीला मराठीपण कसं येतं आणि त्या भाषेची गोडी कशी वाढत जाते, त्यात कसा तो मधाळपणा उतरतो, याचं एक छान वर्णन त्यांनी त्यांच्या एका कवितेत केलेलं आहे. कुसुमाग्रजांची ही कविता ऐकूया.
मराठीपण असं त्या कवितेचं नाव आहे. माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात.
वा,
माझं मराठीपण मी शोधलं सह्याद्रीच्या डोंगरात, संतांच्या शब्दात आणि इतिहासाच्या पानात.
आहा,
तेव्हा सारी जणं हसून म्हणाली, अहो आम्ही शोधलं आमचं मराठीपण या भूमीवरल्या माणसांच्या मनात, त्यांच्या जखमात, त्यांच्या रक्तात, ज्यातून उसासतात सूर्याचे किरण, ज्यातून उसासतात सूर्याचे किरण, मराठीपण ओलांडून साऱ्या आकाशाला गवसणी घालणारे, साऱ्या आकाशाला गवसणी घालणारे.
वा, हे मराठी पण कुठे कुठे असतं. <laughs> आता मला एका अशा कवितेकडे वळायचंय की ज्यामध्ये बघायला गेलं तर त्या दोघांचा संवाद आहे. बघायला गेलं तर कुसुमाग्रज या एका व्यक्तीनी, या एका लेखणीनी साहित्य विश्वाला जे योगदान दिलंय त्याच्याबद्दलचं वर्णन अगदी काही मोजक्या शब्दांमध्ये. आणि बघायला गेलं तर खरोखर मराठी भाषेचा जो गौरव झालेला आहे, मराठीपणाचा जो गौरव झालेला आहे तो त्यात आहे, त्याचं सत्य त्यामध्ये दडलेलं आहे. अशी एक कविता.
कवितेचं नाव आहे रद्दी. एकदा रेशन संपल्यावर घरातली रद्दी विकायला काढली, तेव्हा तू हसत म्हणालीस, तुमच्या कवितांचे कागद यात घालू का, तेवढंच वजन वाढेल.
मी उत्तरलो, जे काम काळ उद्या करणार आहे ते तू आज करू नकोस. तुझ्या डोळ्यात अनपेक्षितपणे आसवं तरारली आणि तू म्हणालीस, मी तर नाहीच, पण काळही ते करणार नाही.
खरंय, काळ नक्कीच करणार नाही आणि आपण कोणीच तसं होऊन देणार नाही असं ते साहित्य आहे. म्हणजे त्यांच्याच भाषेत जर सांगायचं तर ना, ते म्हणायचे तसं की कविता या फुलांप्रमाणे उमलतातही आणि कविता या फुलांप्रमाणे कोमेजतातही, पण त्यांनी दिलेलं साहित्य आणि त्यांनी दिलेलं दान हे कधी न कोमेजणारं असंच आहे आणि नेहमीच आपल्याला उमगणारं असं असणार आहे.
कोमेजतात.
Vachu Anande बरोबर होतात आणि कुसुमाग्रज होते आपल्या साथीला. शिरवाडकरांची नाटकं वाचली आपण, अर्थात रंगभूमीवरचे दोन ताकदीचे कलाकार माझ्यासमोर बसलेले असताना खरंच तुम्हा दोघांकडनं हे ऐकताना, आणि ते फक्त वाचन झालं नाही, त्याला एक हृदयस्पर्शी असा टच होता आणि त्यामुळे ते खूप छान वाटलं ऐकायला. म्हणजे आपसूक येणारं डोळ्यातलं पाणीसुद्धा खूप काही सांगून जातं, तसं खूप काही सांगून गेलं हे साहित्य आम्हाला. त्याबद्दल आपले धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, वाचू आनंदे.